जन्माष्टमी नेमकी केंव्हा करावी? स्मार्त व वैष्णव ह्यामध्ये काय भेद आहेत? अनेक लोकांना स्मार्त व वैष्णव संप्रदायाविषयी जाणून घेण्याची उत्सुकता असते. जन्माष्टमी दोन वेगवेगळ्या दिवशी साजरी करायची का? वृंदावन, मथुरा, नाथद्वारा, बरसाना, गोकुळ इत्यादी ठिकाणी दुसऱ्या दिवशीच का साजरी केली जाते हे पाहून गोंधळलेली मनस्थिती निर्माण होऊन जाते. व्रत, उपवास इत्यादी जे काही करतात त्यांना स्मार्त व वैष्णव ह्यामधील भेदांचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर पाहूया वैष्णव म्हणजे काय. वैष्णव ज्या सदग्रहस्थ महानुभावांनी विशेष सांप्रदायिक दीक्षा घेतलेली असेल, म्हणजेच रामानंदी संप्रदाय, रामानुज संप्रदाय, पुष्टी संप्रदाय, गौड संप्रदाय, राधावल्लभी संप्रदाय इत्यादी संप्रदायांच्या आचार्यांकडून विधिवत दीक्षा घेऊन कंठी तुळशीमाळा तिलक धारण करून तप्तांकित शंख चक्र चिन्ह गोंदावून घेतलेले ते वैष्णव संप्रदाय होत. तर स्मार्त म्हणजे काय? स्मार्त वेदज्ञ ब्राह्मण, पुराण कथा सांगणारे, शंकराचार्य प्रणित पंचदेवोपासना पद्धती श्री गणेश, विष्णू, शिव, दुर्गा व सूर्य मानणारे गृहस्थ हे स्मार्त होत. केवळ कंठी माळा धारण करणारे साधू संत वैष्णव व गृहस्थ जीवन व्यतीत करणारे स्मार्त असतात असे नाही, तर जो व्यक्ती श्रुती स्मृती वर दृढ विश्वास तसेच पंचदेवोपासना मानतो व त्याप्रमाणे आचरण करतो तो व्यक्ती म्हणजे स्मार्त होय. पूर्वीच्या काळी गाणपत्य, शाक्त, वैष्णव, शैव व सौर असे वेगवेगळ्या देवतांना मानणारे होत. आद्य शंकराचार्यद्वारा अद्वैत मत स्थापित केले गेले की सर्व दैवता ह्या ब्रह्मस्वरूपच होत. तेव्हा ज्यांनी ज्यांनी ह्यांचा अंगीकार केला ते ते सर्व स्मार्त झाले. जो कोणी वैष्णव संप्रदायाच्या गुरुकडून दीक्षा घेतलेला व कंठी तुळशीमाळा धारण करणारा तसेच तप्त मुद्रांकित शंख चक्र गोंदावून घेणारा हा वैष्णवपंथी होय. वैष्णव धर्म किंवा वैष्णव संप्रदाय हा पूर्वी भागवत धर्म व पंचरात्र मत म्हणून ओळखला जात असे. या संप्रदायाचे उपास्य दैवत हे वासुदेव आहे, ज्यांना ज्ञान, शक्ती, बल, वीर्य, ऐश्वर्य व तेज ह्या षडगुणांनी संपन्न असल्याकारणाने तसेच भगवत उपासक म्हणून भागवत मानले गेले. ह्या संप्रदायाच्या पांचरात्र संज्ञेबद्दल अनेक मतांद्वारे आहेत. महाभारतात चार वेद आणि सांख्ययोग असल्याने नारायणीय महापरिषद पंचरात्र मानले गेले.
नारद पांचरात्रानुसार ह्यामध्ये ब्रह्म, मुक्ती, भोग, योग, संसार ही पाच विषयक रात्र म्हणजेच ज्ञान असल्याने हे पांचरात्र असल्याचे मान्य केले आहे. ईश्वर संहिता, पद्मतंत्र, विष्णू संहिता, परमसिंह यामध्ये सुद्धा विभिन्न व्याख्या ह्यावर केल्या गेल्या आहेत. शतपथ ब्राह्मणांमध्ये सुद्धा पाच रात्रीमध्ये या धर्माची व्याख्या केली गेली आहे, म्हणून ह्यास पांचरात्र असल्याचे मत दिलेले आहे. या धर्मास नारायणीय, एकांतिक, शाश्वत इत्यादी नावे सुद्धा आहेत. वर्तमान पंचांगामध्ये एकादशी व्रत, जन्माष्टमी व्रत स्मार्त लोकांकरिता पहिल्या दिवशी आणि वैष्णव मतवाद्यांसाठी दुसऱ्या दिवशी दिले जाते. त्यामुळे सर्वसाधारण माणसे संभ्रमित होतात. दशमी तिथी 55 घटी पेक्षा जास्त असेल तर वैष्णवपंथी द्वादशी तिथीला व्रतचरणाचे प्राधान्य देतात, अन्यथा एकादशीलाच व्रतोपास करतात. ह्याच प्रकारे स्मार्तजन अर्धरात्रीला अष्टमी येत असेल तर तेव्हाच जन्माष्टमी उत्सव करतात. परंतु वैष्णवपंथी सूर्योदय तिथी उद्या तिथी दिवशीच जन्माष्टमी व्रतोपास उत्सव साजरा करत असतात. आणखीन काही मतानुसार देशाचारानुसार तिथीप्रधान जन्माष्टमी व नक्षत्रप्रधान जन्माष्टमी व्रतोपास उत्सव करिता ग्राह्य मानली गेलेली आहे. श्रीकृष्ण जयंती संभ्रम नको. दाते पंचांगात दृक गणितानुसार श्रावण कृष्ण सप्तमी सप्तमी रात्री 11:50 आहे, रात्री 12:55 नाही. त्यामुळे सर्वत्र निशीथ व्यापिनी अष्टमी 15 ऑगस्ट रोजी मिळत असल्याने आणि दुसरे दिवशी अष्टमी निशीथ व्यापिनी नसल्याने 15 ऑगस्ट रोजी शुक्रवारी श्रीकृष्ण जयंती साजरी करावी. दाते पंचांग, कालनिर्णय, महालक्ष्मी इत्यादी कॅलेंडर राजेंद्रकर नागपूर पंचांगमध्ये 15 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती दिलेली आहे. नेहमीप्रमाणे संभ्रम करून घेऊ नये.